आज खऱ्या अर्थानं कुठल्याही राजकीय नेत्याच्या पाठीमागे नव्हे तर हिंदू म्हणून भगव्या ध्वजाखाली एकत्रित येण्याचं सौभाग्य आपल्या सगळ्यांना मिळत आहे आणि धर्मकार्यासाठी आपण सगळेजण एकवटलेले आहोत हे पाहून खऱ्या अर्थानं आनंद व्यक्त करता येईल. परंतु सगळ्यात मोठा जल्लोष हा आपला त्यावेळेस होईल ज्यावेळेस संत श्री शेख महंमद महाराज यांचं मंदिर मंदिर याच पांढरीमध्ये आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं उभं राहताना आपण पाहणार आहोत आणि त्या निमित्तानंच आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये आपले प्रमुख पाहुणे, प्रमुख वक्ते या ठिकाणी पोहोचत आहेत. ते आल्याच्या नंतर आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे की हा विषय फक्त मंदिराचा नाही तर हा विषय गाव गिळलेल्या मजूर व्यक्तींच्या नांग्या जागेवर ठेचण्याचा आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, वक्फ बोर्डाच्या नावाखाली आपलं निम्म गाव काही लोकांनी घशात घातण्याचा प्रयत्न केलाय, पण एक घशाखाली उतरून द्यायचं नाही हे काम आपलं आहे आणि त्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. येणारे वक्ते आपल्याला संपूर्ण गोष्टीची माहिती तर आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहेत, पण तत्पूर्वी या सगळ्या गोष्टीची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणं नव्हे तर आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की नेमकं आपण एकत्रित होतोय हे कशासाठी एकत्रित होतोय. संत श्री शेख महंमद महाराजांच्या नावाखाली या ठिकाणी आजपर्यंत आपण या पांढरीमध्ये काय काय पाहिलंय आणि याच्यानंतर आपल्याला आज काय पाहावं लागतंय आणि इथनं पुढे आपल्याला काय पाहावं लागेल याच्यासाठी आजचा जर आपला निर्णय चुकला तर येणाऱ्या दहा पिढ्या आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळे आजचा योग्य तो निर्णय आपल्याला सगळ्या तुम्हा आम्हाच्या साक्षीने घ्यायचा आहे. संत श्री शेख महंमद महाराजांची महाआरती करून महंमद महाराजांना स्मरून महंमद महाराजांना साक्ष ठेवून आपल्याला आजचा हा निर्णय घ्यायचा आहे आणि महंमद महाराजांचा हा वारकरी पताका, भागवत धर्माचा प्रचार प्रसार हा इथून पुढे असाच अविरत चालू राहील. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्नशील राहायचं.
नमः पार्वती पते, हर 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 हर.
आपला आरतीच्या कार्यक्रमापूर्वी चैतन्य आजबे हा एक बालक छत्रपती शिवाजी महाराजांचा स्फूर्तिदायक पोवाडा म्हणणार आहे. मी त्याच्याकडे माईक देतो. हा स्फूर्तिदायक आणि सर्व सर्वांमध्ये, माता भगिनींमध्ये चैतन्य आणणारा हा पोवाडा आहे. हा आपल्या समोर सादर करत आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. भारत माता की जय. संत श्री शेख महंमद महाराज की जय.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला भूमी, स्वराज्य निर्माण करणारा राजा शिवछत्रपती यांच्या महाराष्ट्रात आणि मराठमोळ्या वातावरणात संपन्न होत असणारी महाआरती आणि या महाआरतीच्या निमित्तानं आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, याबद्दल आपले मनपूर्वक असे धन्यवाद. स्थापनी हिंदवी स्वराज्य शौर्याची संघर्षाची गाथा आजच्या या मंगलमय प्रसंगी मी सर्वप्रथम टेकवतो शिवरायांची जयंतीचं माथा. साधुन मंगल रायाला, साधुन मंगल रायाला, साधू संतांना, गाडगे बाबांना, गाडगे बाबांना, गाडगे बाबांचं गुरु कर नाथ जी जी जी, गाडगे बाबांचं गुरु कर नाथ जी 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 जी.
ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझे अंबे, करुण प्रारंभ, डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा, शाहीर हा महाराष्ट्राचा, गात शिवप्रभूंचे गुणगान जी जी जी, गात शिवप्रभूंचे गुणगान जी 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 जी. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बाल्या बाल्याला फुटू नाही गाम, याला कोण घालून यायचे दरबारी कुस्ती वेगाम. बेगम बडी बेगम म्हणजे अफजल आई बरी का नगर रक्त तिचे अंगार, दरबार गाल गपगार, कोणी घेईना पुढाकार. इतक्यात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. नंतर वेळा उचलला नगत्याचे फजल खान, नगत्याचे फजल खान जिथं बसता जरी सैतान त्यानं बोलला छाती ठोकून शिवगाला ताकद सोडून. अरे सुभानअल्लाह, त्याच गोड पणा पाहिजे. अरे मला फाटाला ही बापला अंगिदा हत्ती पहा मराठा वाटे जयतला सीड त्याचे.